नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत सर्वांना परवडेल असे चवदार नाश्ता, जेवण तसेच सुंदर परिसर व निवांत वातावरण हे सर्व एकाच ठिकाणी मिळणारे व लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशा ठिकाणी Hotel आराम रेगन्सी.
हा सगळा परिसर आराम धाब्याचा आहे. या संपूर्ण परिसराचे शिल्पकार कैलासवासी विजय लक्ष्मणराव यादव बापू हे आहेत. यांनी ह्या जागेचा सगळा असा कायापालट केलेला आहे. 1982 92पासून हा घोडा असाच आहे, स्टॅच्यू.
स्टॅच्यू,
मग यामुळं आम्ही कायम इथे थांबतो.
Breakfast, lunch, dinner,
breakfast, lunch, dinner सगळं इथं एक चांगल्या प्रकारचं मिळतं.
हा, आणि सर्वांना परवडेल अशीच रेट पण परवडेल असे.
रेटही सगळे परवडण्यासारखे आहेत, रिजनेबल आहेत, छान आहेत.
हां, आता बरेच आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल झालेले आहेत, चांगले बदल झाले. या परिसराचे शिल्पकार.
नमस्कार मंडळी, आज पुण्यावरून घरी चाललो होतो पलूसला, तर वाटेमध्ये जेवणासाठी आराम धाब्यावर थांबलेलो आहे. हा हायवेला लागून आहे Pune बेंगलोर रोडवर, तिथं थांबलो आहे. तिथला जरा अनुभव घ्यायला लागलो आहे. आता
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफ चॅनेलवरती. आणि या ठिकाणी आराम धाब्याचा जो अनुभव आहे, आम्ही नेहमी या ठिकाणी थांबतो, ते तुमच्यासाठी आम्ही शेअर करीत आहोत.
इथं लहान मुलांना खेळण्यासाठी हा प्लेस आहे. भरपूर जंगली प्राणी इथे टॅचोमध्ये आहेत. बसायला सिटिंग व्यवस्था चांगली आहे.
प्रवासामध्ये या ठिकाणी थोडंसं थांबून ब्रेक घेण्यासाठी खूप छान अशी हे जागा आहे.
एक जागा आहे. चला आता बघूया कोणती कोणती दुकानं आहेत, काय काय इथं आपल्याला आपल्या गरजेचं काय काय मिळतंय ते सगळं.
या हां,
पेढा बघा किती सॉफ्ट आहे, आता ताजा केलेला आहे. शाही कंदी पेढे. अभी ये कितने साल से चालू है अपना इधर का?
ये 2015 साल हो गए।
ये 15 साल हो गया है।
यहाँ पर 2000
हो, 2012 से चालू है।
2012 से. अच्छा अच्छा अच्छा.
ये डेली ये कितने जाता आपका?
ये रोज का
रोज का ज़्यादा 40-50 किलो डेली।
40-50 किलो.
40 40 40 45 50।
हवा वगैरह सब इधर ही बनाते हैं पूरा।
वो ये हम देखा एक बार, अभी ये बनता होता तो उसका वीडियो लेता.
हाँ,
अभी क्या नेचुरल नहीं है, इधर बना खावा वगैरह सब कोई दिक्कत नहीं।
खवा सुबह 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 आओगे ना तो रोज।
सुबह सुबह रोज दूध आता है,
हाँ,
अच्छा.
उसका खावा बनाते हैं, फिर लाइव पेड़ा बनाता है सर.
लाइव बनता है इसलिए हमें उसका लेना था लाइव, लेकिन
और लाइव लोगों से समोर बनाते हैं एकदम फ्रेश टू फ्रेश हो.
अभी सुबह सुबह आप आओगे ना 9 9,
टाइम हो गया. हाँ.
अभी क्या थोड़ा क्या अभी शाम तक कस्टमर ना
9:30, 10 बजे तक तो मिलेगा.
अच्छा.
दोनों बच्चे ह्याला मध्ये दोन आहे मॅडम, शाही
इसमें कौन सी कौन सी वैरायटीज है आपके?
दो.
आणि कंदी आहे.
हाँ क्या?
शाही म्हणणं पण मलाईचं असते, ही प्युअर खावेच असते.
हाँ हाँ, आहे ओके.
खाली दोन व्हरायटी आहे, उपरचे शाही आणि ते खावा.
अच्छा.
बाकी काय नाही.
एकदम म्हणजे
एकदम साखर पण कमी असते, जास्त साखर पण नाही आहे.
जास्त मस्त असतात, नेतो आम्ही नेहमी.
साखर कमी,
हम हमेशा हमेशा लेके जाते हैं इधर से.
हमेशा लेके जा.
साखर कमी एकदम.
<laughs> Okay okay, thank you.
Welcome या.
खेळणी वगैरे विकत मिळतात, स्टोर्स आहेत.
फ्रेश वातावरण आहे पूर्ण.
एकदम फ्रेश वातावरण. अहो, किती 4 वेळा झालं संपलंय, म्हणजे 4 वेळा येऊन गेलो मी.
भरपूर व्हरायटीज आहेत तुमच्याकडे, आम्ही नेहमी घेतो, त्या म्हटलं तुमच्याकडून जरा माहिती घ्यावी.
आपलं हे सन 1996पासून चालू केलेलं आहे आपण.
1996 पासून आहे काय?
हां, आपलं हे प्रोडक्शन महाबळेश्वरचं आहे.
हां
श्री क्षेत्र महाबळेश्वर महादेवचं मंदिर आहे ना, त्याच्या खाली एक आपलं मेन नाना वाडेकर म्हणून ते स्वतः संस्था हे आहेत, स्वतः संस्थापक.
हां हां. संस्थापक संस्थापक.
हां, स्वतः संस्थापक आहेत ते.
हां हां
त्यांनी एक त्यांच्या अगोदर एक ब्रँड होता अजून एक कोणता तरी म्हणून, त्याच्यानंतर त्यांनी ते सुरुवात केलं 1996पासून सुरुवात त्यांचं आजपर्यंत.
हां हां.
ह्या अजून अशा अशा प्रकारे अजून त्यांना त्यांची 5 ते 6 दुकानं आहेत.
अच्छा
हां,
आहेत काय?
अच्छा, हां.
ओके.
5 ते 6 शॉप आहेत.
हां हां
एक खाली अभिरुची Hotel आहे म्हणून सुरूमध्ये आहे, तिथं एक एक आराममध्ये इथं ह्या हॉटेलमध्ये वेळेमध्ये.
हां हां हां
एक पुढं गेला तर एक किकवी म्हणून गाव आहे, तावजी Hotel एक फेमस Hotel.
हां हां. तावजी Hotel आहे.
तावजी आहे ना, किकवी.
हां, या लेफ्ट साईडला एक आहे. आणि प्लस अजून पुढं खेड शिवपूरला गेला तर जगदंबा Hotel एक नॉनव्हेजसाठी स्पेशल तिथे एक.
हां हां, बरोबर आहे. हां
आणि तुम्ही जर पुढे गेला राजगुरुनगर का पुण्यामध्ये,
पुण्यामध्ये.
हां,
तर तिथे एक मोठं शॉप आहे आकाश मिसळमध्ये.
आहे काय?
अच्छा अच्छा.
हां, जगदंबामध्ये पण आम्ही बघितली होती, ब्रांच होती तिथे.
हो.
हां, बरेच काय काय व्हरायटीज आहेत तुमच्याकडे?
हो, आपल्याकडं फेमस आहे आपल्याकडं हा बघा कोकोनट शेंगदाणा आहे. हा नारळाच्या पाण्यात डीप करून रोस्ट केलेला आहे.
हां हां हां.
हे आमची खासियत आहे, तुम्हाला कुठे भेटणार नाही.
ओके. हां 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 हां.
नारळाच्या पाण्यात 3 दिवस भिजवला जातो, नंतर भाजला जातो.
बरोबर आहे. मस्त आहे ना, म्हणजे पूर्ण.
नंतर येतो हा पिस्ता शेंगदाणा आहे. पिस्ता शेप दिलेला त्याला स्वीट कॉर्न आणि बटर लेमनचं कोटिंग केलेलं आहे.
हम्म.
टेस्ट करा.
ओके.
ठीक आहे सर.
हे सगळे मशीनमध्ये रोस्ट केलेले आहेत, ते फ्राय नाही. तुम्ही रेग्युलर खाता ते डाळीचे भेटले फ्राय केलेले आहेत. आपण हे युनिक शेंगदाणे काढले, मशीनमध्ये रोस्ट केलेले.
मस्त आहे खरोखर.
टेस्ट छान आहे.
छान. वेगळी व्हरायटीज भरपूर आहे तुमच्याकडे.
हा, वेगवेगळे. तुम्ही दरवेळेला खाता ते फ्राय जास्त, ते बटाटे जास्त. आपण हे स्वीट कॉर्नची स्टिक तयार केले.
हां, स्वीट कॉर्न.
हां, हे पण एअर फ्राय असतात, मशीनमध्ये एअर फ्राय केलेले.
जरा उघडून बघते का.
हां, तेच करा.
नाही, टेस्ट नाही, आम्ही नेले होते गेल्या वेळी.
गेलं नेले ते.
छान आहे, छान आहे.
हे चना खारी डाळ.
हे खारे डाळ आहे. हां,
हे
हे आपला मसाला रोल आहे.
मसाला रोल म्हणजे ते तिखट येणार.
हां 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 आणि हा पालक रोल आहे. पालक म्हणजे तुम्ही समोसा कचोरी खाता.
अच्छा.
हां, तेच करा. समोसा कचोरी खाता, त्यामध्ये बघा मसाला ॲड केलेला असतो, म्हणजे ह्याचा बाहेरचा.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
हां, पालक.
आपण यात पालक ॲड केलं, त्यात तुम्हाला हेल्दी पर्पज काय भेटत नाही. आपण यात ड्राय पालकचं स्टफिंग केलेलं आहे आतमध्ये, वरून पांढऱ्या तेलाचं कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे खायला पण हेल्दी आहे.
अच्छा. अच्छा.
हां हां,
आणि प्रवासात जास्त थोडे खाल्ले तरी पोट भरतं.
हे छान,
पोट भरतं.
हां
मस्त. हे सगळं म्हणजे तिथूनच येतं काय डायरेक्ट सगळं तयार होऊन?
हां, आपलं हे, हां नाही म्हणजे आपले वाईमध्ये फॅक्टरी आहे, तिथे सगळं बनतं, तिथून सगळ्या शॉपला हे
हां हां, बंद
सप्लाय करतात.
सप्लाय केलं
सप्लाय केलं जातं.
अच्छा.
जातं. ओके.
10 प्रकारमध्ये फ्लेवरमधले चणे आहेत आपल्याकडे बघा.
हां हां,
त्यामध्ये टोमॅटो आहे, हिंग जिरा आहे, गार्लिक आहे, लेमन आहे, पुदिना आहे, चाट आहे, पेरी पेरी आहे, चीज आहे, क्रीम अँड ओनियन आहे, शेजवान आहे, सॉल्टेड आहे.
10 प्रकार आहे.
हा, 10 फ्लेवर आहेत चण्याचे.
चला हो.
हे कॉर्नचे पफ्स आहेत, स्वीट कॉर्नचे.
हम्म,
हे चिली मिली आहे.
हम्म.
हे उपवासाला चालते, यात पूर्ण बटाटा आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां हां
एक व्हेज क्रिस्पी आहे, यामध्ये मल्टीग्रेन आटा आणि स्वीट कॉर्नचं पीठ आहे.
हां हां
ही एक मेथीपुरी रोस्टेड आहे, यात मल्टीग्रेन आटा, नाचणी, ज्वारी, बाजरी, काळे तीळ, अजवाईन, मल्टीग्रेन आट्याची.
हां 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 हां,
मल्टीग्रेन आहे.
आणि हे हा खाण्यासाठी हेल्दी आहे.
म्हणजे हे डायबिटीससाठी पण छान आहे. हम्म. छान आहे.
आणि 3 छोले आहेत, मसाला, गार्लिक, लेमन.
मसाल्यामध्ये बघा मॅम, आपण कोकणातला कोळीवाडा फेमस मसाला आहे, तो वापरला जातो
कोळीवाडा मसाला वापरला तो.
हां हां,
त्यात.
यामध्ये
होय.
हां,
हा, यामध्ये
हां हां हां
हा गार्लिक आहे.
आणि जर गार्लिकची जर तुम्ही चव घेतली तर गार्लिकमध्ये तुम्हाला बाहेर पावडर वापरल्या जाते, पण आपली गार्लिकची पूर्णपणे गार्लिकची पेस्ट वापरली जाते.
हां हां, गार्लिकचं.
हा गार्लिक.
गार्लिक भरपूर छान आहे, म्हणजे एकदम वेगळेच व्हरायटीज आहेत सगळ्या.
त्यामध्ये आपल्याकडे कॉम्बो पण आहे 5 फ्लेवरचा. त्यात गार्लिक आहे, चीज आहे, चाट आहे, पुदिना, ते 5 फ्लेवर आहेत.
हम्म. हां, ते 5 फ्लेवर्स.
ते 5 फ्लेवर आहेत. हा कॉम्बो आहे 5 फ्लेवरचा.
हम्म. हा कॉम्बो कितीला बसतो?
हा 300 रुपयाला बसतो.
300 ला. कितीच एक पॅक आहे हे?
एक 100 ग्रॅमचे आहे, सगळे मिळून अर्धा किलो आहेत.
100 अर्धा किलो.
5 फ्लेवर.
हां, म्हणजे छान आहे, म्हणजे पूर्ण सगळेच फ्लेवर्स येतात त्यात.
हां, 5 फ्लेवर रनिंग आयटम आहे, 5 फ्लेवर आहे.
हां हां. इथं कधीपासून चालू झालं आहे आराम धाब्यामध्ये?
हे लॉकडाऊन नंतर बोलले. हां, लॉकडाऊन नंतर
लॉकडाऊन नंतर चालू,
2021ला.
एक एक 21.
21. हां,
हा,
2021 पासून.
21 पासून.
हां,
बरं, आता हे द्या आम्हाला.
मेथीपुरी.
हां, thank you, thank you. छान माहिती सांगितली.
छान माहिती. घरगुती मसाले काय काय प्रोडक्ट आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे पारंपरिक पद्धतीचे 30+ प्रकारचे मसाले आहेत.
अच्छा.
हां.
त्याचबरोबर उकळावर कुटलेल्या 6 प्रकार चटण्या आहेत आणि गावरान पद्धतीची विना केमिकल आपल्याकडं 25+ प्रकारची लोणची आहेत आणि वाळवणीचे सगळे पदार्थ ज्या महिला ग्रामीण भागातला बनवतात ते सगळं आपल्याकडे मिळतं.
अच्छा. लोणचे, ओके. अच्छा. ओके.
हे कुठं म्हणजे बनवलं जातं?
हे पुण्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतं. आमचं गावाशेजारी आमचं बनवलं जातं.
हां.
अच्छा.
हां.
मॅन्युफॅक्चर पुण्यामध्ये होत जातं. महिला गृह उद्योग आहे.
अच्छा.
400 प्लस महिला काम करतात,
अच्छा.
होय काय?
त्यांच्या पद्धतीने काम केलं जातं.
हां, फ्रेश येतं नाही मी.
सगळं विदाऊट केमिकल, हँडमेड, हातानं बनवलेलं सगळं आहे.
हां, हँडमेड.
हँडमेड, हां हां, म्हणजे हेल्दी सगळं.
हो,
हां, त्याच्या ब्रँचेस आणि आहेत?
अच्छा.
खूप साऱ्या ब्रँचेस आहेत आमच्या.
आहेत काय?
अच्छा.
फ्रँचायसी मॉडेल आहेत भरपूर.
अच्छा.
आवळ्यामध्ये 2-3 प्रकार आहेत.
आवळाच एक होतं.
आवळ्याचं द्या आम्हाला.
कोणता?
आंबा, लिंबू, मिरची, आवळा, करवंद, मानमुळा, लसूण, कारलं, ओल्या हळदीचं चुन्यामध्ये प्रकार आहेत.
अच्छा.
सगळ्या प्रकारची लोणची आहेत. कवड चटणी एक वेगळी माझ्याकडं, पंचामृत म्हणून एक वेगळी चटणी आहे, चिंचेची चटणी ती
हां.
अच्छा.
पण वेगळी आहे, गुलकंद आहे आणि टेस्टिंग पण सगळे आपल्याकडं.
अच्छा.
त्याचबरोबर आपला फराळाचे पदार्थ पण आपल्याकडे आत्ता आहेत.
तळलेले पदार्थ बघितले.
हां.
सगळे फराळाचे पदार्थ आपल्याकडे आहेत. सगळ्या महिला बनवतात आणि हँडमेड आहे सगळं, विदाऊट केमिकल.
हां.
हो.
Okay okay. आम्ही घेतो वरच्या वर इथून घेतो चटण्या वगैरे.
तुमची चटणी कायम आम्ही नेतो याची, कढीपत्त्याची
कढीपत्त्याची.
हो का?
कायम नेतो. ओके. आता कढीपत्त्याची पण चटणी द्या,
हां, पाव किलो.
देतो.
पाव किलो द्या. आणि आवळाचं.
आवळा कोणतं?
नव्यानेच या ठिकाणी one day picnic destination start केलेले आहे. या ठिकाणी आपणास मिळते भरपूर थरार, मजा आणि भरपूर असा आठवणींचा खजिना. मुलांना मनोरंजनासाठी खूप असा हा छान परिसर आहे. या ठिकाणी रोमांचक ॲडव्हेंचर पार्क आहे, हसवणारे फनी गेम्स, धमाल डॅशिंग कार्स आणि मजेशीर असे सायकलिंग ट्रॅकसुद्धा आहेत. कुटुंब, मित्र किंवा ऑफिस ग्रुप सगळ्यांसाठी हे एक perfect one day trip destination आहे. आपण जरूर या ठिकाणी येऊन याची समाधान आणि याची मजा घेतली पाहिजे.
आत्ता दुपारची वेळ आहे, आम्ही जेवण करणारच आहोत, पण इथं पकोडे चांगले मिळतात, ते पहिले आम्ही घेऊन खाणार आहे. इथं सेल्फ सर्व्हिस आहे, पहिल्यांदा कुपन घ्यायला लागतं, कुपन घेतल्यानंतर ऑर्डर स्वीकारली जाते. भजी द्या, कांदा भजी एक प्लेट.
पाणी बॉटल आहे क्या?
आणि एक पाण्याची बॉटल. आता इथं आपल्या समोरच पकोडे बनवतात, ते आता आपण पाहूया. ते चांगल्या प्रकारचे पकोडे आपल्यासमोर बनवले जातात. आता आपण एक कुपन त्यांना देऊया आणि त्यांच्याकडनं या इथं असं भट्टी आहेत, त्यामध्ये आपल्याला भजी तयार करून मिळतात. प्रत्येक आयटम हा फ्रेश तयार करून मिळणार.
ब्रेकफास्टचे
ब्रेकफास्टसाठी ह्या साईडला हा सेल्फ काउंटर आहे.
भरपूर व्हरायटीज आहेत ब्रेकफास्टमध्ये या ठिकाणी आणि भरपूर गर्दीसुद्धा असते. आज दुपारी आल्यामुळे थोडी कमी आहे, परंतु नेहमी गर्दी फुल असते या ठिकाणी.
आता आपल्याला प्लेट भरून देतील, टेस्ट घेऊया.
मी दिले माझे. मेरा कांदा भजी.
हा Food रोबोट आहे, याच्यामध्ये जेवण ठेवलं जातं. आपल्या टेबल क्रमांक दिल्यानंतर तो आपल्या टेबलवर येतो. हे यांचं किचन आहे. इकडं तंदुरी भट्टी आहे. अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं किचन आहे.
Okay, let's start the task.
हे आमची ऑर्डर यायला लागलेली आहे.
I'm sorry, could you please make some space for me to pass?
Command दिलेला आहे.
Thank you for your patience. Your delicious food has been. Enjoy your meal. I'll go now.
आता आमची ऑर्डर सेव्ह करून रोबोट परत निघालेला आहे. दुपारची वेळ आहे, अजून प्रवास बराच बाकी आहे. त्यासाठी एनर्जीसाठी आम्ही थोडं मोती ड्रिंक घेतलेलं आहे आणि लाईटच जेवण करणार आहोत. पनीर अफगाणी ही डिश मागवलेली आहे.
हां.
नान सांगितलेली आहे. प्लेन नान, बटर नान दोन्ही सांगितलेले आहेत. इधर इधर एक प्लेन, इधर एक प्लेन. ओके. पनीर अफगाण आताशी वाढायला लागलेले आहेत.
I'll go for your patience.
लोणचंही आहे. मस्त आहे.
छान आहे, मस्त.
छान आहे, टेस्टी आहे.
हां.
आपलं ओपनिंग कधी झालं हे Hotel?
या Hotel सर आता 32 वर्षी चालू आहे. या Hotel 32 बापू, येस सर, बापू विजय बापू यादव.
32. संस्थापक आपले बापू विजय बापू यादव.
हां, अगदी एक छोटं होतं, नंतर ते हळूहळू हळू डेव्हलप होत गेलेलं आहे ते.
बरोबर बरोबर. सकाळी कितीला उघडतं
सकाळी रेस्टॉरंट 11:30ला चालू होतं सर.
हे?
हां, येस.
हां, अच्छा.
स्नॅक्स तसं आपलं सर 7 वाजल्यापर्यंत चालू असतं. स्नॅक्स आणि लंच सेक्शन वेगवेगळे आहे, जेवणाचं वेगळे.
वेगळे वेगळे आहेत. अच्छा अच्छा.
स्नॅक्स 7 वाजेपर्यंत चालू आहे. लंच सेक्शन हे सकाळी 11:30 चालू होतं.
11:30 ते?
11:30 ते 4:30 5 वाजेपर्यंत चालू ठेवतो आपण.
अच्छा
त्यानंतर 5 ते 7 हा ब्रेक असतो स्टाफसाठी.
अच्छा.
7 ते पुन्हा 11:30 ते रात्री क्लोजिंग 12पर्यंत होऊन जातं सर. असं असं आहे सर ते.
अच्छा, असं आहे.
कसं वाटलं जेवण आपल्याला?
जेवण छान आहे, उत्कृष्ट.
Thank you so much sir.
पण ब्लॉग करायला आज पहिल्यांदा थांबलो.
हां, अरे वा, thank you sir.
म्हणजे आता गावी निघालो, येता येता थांबून मग जेवण करून जावं असं, त्यामुळे सगळीच माहिती मिळेल आपल्याला.
चालेल. हो सर, व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही आहे सर.
दोन्ही आयटम आहे.
Maharashtrian, Chinese, तंदूर डिपार्टमेंट आपल्याकडे आहे, कॉन्टिनेंटल डिपार्टमेंट आपल्याकडे आहे किंवा इंडियन डिपार्टमेंट आपल्याकडे आहे सर.
अच्छा, चांगलं.
आणि सेक्शन असं वेगवेगळे, डेझर्टचं सेक्शन आपलं वेगळं आहे, तंदूरचं सेक्शन वेगळं आहे, असं आहे.
ओके.
थोडक्यात रेट जरा सांगा.
रेट थोडक्यात आपल्याकडे सर तसं परवडणारे सगळे रिजनेबल रेट आहेत. आपल्या गरीबातला गरीब, श्रीमंतला श्रीमंत माणूस आपल्याकडे जेवण जाऊ शकतो, कोणी नाराज होऊन जाणार नाही.
दोन्ही प्रकारे जेवण करू शकतो.
तसे आपल्याकडे मेनू पण आहेत, जर तुमची जसं कॅप आहे तसं तुम्ही जेवू शकाल.
अच्छा,
मेनू कार्ड आहे टेबलवर, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही जेवू शकता. असं Maharashtrian फूडपासून पूर्ण कॉन्टिनेंटल फूडपर्यंत, मेक्सिकन, इटालियन सगळे इथं तुम्हाला मिळेल सर जेवण.
हो, मिळेल.
येस, माझं नाव सूरज धनसिंग वाघमारे.
तुमचं नाव? सूरज.
सूरज.
ओके. आता कोण त्या बापूंचा
आता बापूंनंतर त्यांचे चिरंजीव रोहन यादव आणि आणखी त्यांचे बंधू आहेत निखिल यादव, हे दोघं पूर्ण मॅनेज करतात रेस्टॉरंट जे आहे ते सर.
रो. अच्छा अच्छा अच्छा. नाही, चांगलं, स्वच्छता वगैरे सगळी व्यवस्थित आहे.
हां, स्वच्छतेच्या बाबतीत जरा सर जरा जास्तच सिरियस असतात.
नाही नाही, पण व्यवस्थित आहे आणि सर्व्हिस चांगली आहे, त्यामुळं काही एवढं हे नाही, व्यवस्थित आहे सगळं.
<laughs> स्वच्छता. Thank you sir, thank you, thank you,
okay.
thank you sir.
येथे Maharashtra तील सर्वात उंच असणाऱ्या साईबाबांची प्रतिमा आहे. त्यांचा आशीर्वादही या परिसरास लाभलेला आहे.
ठिकाणी महाराजांचा टॅचू आहे स्वार घोड्यावर, छानपैकी डेव्हलप केलेला आहे इथला सगळा परिसर. येथे छोटू महाराज एक तंबू टाईप छोटा सिनेमागृह आहे. पहिले कसे तंबू गावी गावी येत होते, त्या प्रकारे इथं सुद्धा एक जुनं आठवण म्हणून बापूंनी ते करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये मिनी थिएटर थोडक्यात तंबू टाईप केलेला आहे. सगळे जण ॲनिमलचे टॅचू इथं आहेत. अशा प्रकारे आम्ही हा ब्लॉग इथे आता पूर्ण करत आहोत. तुम्ही जर कधी कोल्हापूर, सांगली, बेंगलोरवरून जर Pune मुंबईसाठी जर जात असाल तर हा सातारच्या पुढं आल्यानंतर एक डाव्या हाताला पुण्याकडे जाताना हा आराम धाबा येतोय, म्हणजे Hotel. इथं सगळं काही आहे, ब्रेकफास्ट आहे, लंच आहे, डिनर आहे. लहान मुलांना एंटरटेनमेंटसाठी भरपूर असं यांनी पार्क तयार केलेले आहेत.
साधन आहेत.
आणि हे डोंगराच्या सानिध्यात आहे सगळं, असं पाठीमागे निसर्ग आहे, समोर निसर्ग आहे आणि समोरून हा Pune मुंबई बेंगलोर हायवे आहे. तर अशा प्रकारे हा ब्लॉग आम्ही आता समाप्त करत आहोत. तुम्ही जर कधी येत असाल तर या इथं बघा, पहा, आनंद घ्या. आणि तुम्हाला जर आवडला हा ब्लॉग तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा आणि स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्यांचीही काळजी घ्या.
आता कमेंट करा, लाईक करा. खुश रहा, आनंदी रहा.
खुश राहा.